अक्षय शिंदे याला पोलीस चौकशीसाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेत पोलिसांवर गोळीबार केल्याची घटना तेवीस सप्टेंबर रोजी घडली. यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी झाला. अक्षय शिंदे याने केलेल्या गोळीबारानंतर प्रतिउत्तरादाखल पोलिसांनीही गोळीबार केला. पोलिसांच्या गोळीबारात आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय. बदलापूरमधील दोन चिमुरडींवर अत्याचार झाल्या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला धारेवर धरलंय. राज्य सरकारच्या वकिलांवर न्यायालयाने प्रश्नांचा भडीमार करत हे एन्काउंटर होऊच शकत नाही, या प्रकरणातील फॉरेन्सिक रिपोर्ट सादर करा, अन्यथा आम्हाला वेगळी पावले उचलावी लागतील, असा गंभीर इशारा उच्च न्यायालयाने दिला आहे. आरोपीच्या डोक्यात गोळी का मारली? पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर? सामान्य माणूस बंदूक चालवू शकतो का? याला एन्काउंटर म्हणू शकत नाही. एन्काउंटरची व्याख्या वेगळी आहे. आरोपीला काबू करायला हवे होते. आरोपीला गोळी का मारली? तीन गोळ्या मारल्या, एक लागली तर दोन गोळ्या गेल्या कुठे? चार पोलीस एका आरोपीला नियंत्रण करू शकत नव्हते का? पिस्तूल की रिव्हॉल्व्हरमधून गोळी मारली? फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये गडबड असती तर पावलं उचलावी लागतील. आरोपीने पिस्तूलचे लॉक ओपन करून राऊंड फायर केले का? जे पोलीस अधिकारी जखमी झाले आहेत त्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र मानवाधिकार आयोगाकडे सादर करा. घटनेशी संबंधित पोलीस अधिकारी कोर्टात आहेत का? असे प्रश्न मुंबई उच्च न्यायालयाने विचारले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.